अशा वेळेस हे आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये. शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो, आपण कायद्याचा आदर करतो.
कोण म्हणलं?
अजित दादा.
मग आता धीर कशाला असतो मलाच कळा ना. त्यांना म्हणा एकदा या तरी, लांबून राहणार नुसतं, एकदा या, दूध का दूध पाणी का पाणी करू. सात महिन्यात तुम्ही एकदा आले बी नाही, बाकीचे बरेच येऊन दमलेत का तुम्हाला गाडी लागा ना, एस टी तिकीट काढून देतो आम्ही, या ना एकदा बोलू. मी म्हणजे आडमोड आड नाही बोलत त्यांना, एकदा या ना, समाजाच्या लेकराचं आता कल्याण व्हायला लागले, एकदा या, संविधानाच्याच मार्गाने चाललोय. सात महिने वेळ दिला अजित दादा, उलशिक तिलशिक नाही दिला, सात महिने लहान वेळ नाहीये. उलट तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे. सरकार तुम्ही चुकीचा करायला लागला डायरेक्ट म्हणलं पाहिजे त्यांनी. सात महिन्याचा वेळ दिला, याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा? हे अजितदादांनी स्वतः सरकारला म्हणायला पाहिजे की हे पोरांच्या नोंदी सापडल्यात, मराठ्यांच्या नोंदी नसत्या सापडल्या तर तुम्ही नव्हतं द्यायला पाहिजे, असं अजितदादांनी सरकारला म्हणायला पाहिजे.
अजित
पण आता नोंदी सापडल्या कसं काय देत नाही तुम्ही?
जर अजित पवार आज आले भेटायला तर तुम्ही तयार आहात या म्हणून सांगताय त्यांना कधी भेटायला तयार?
अरे मी कोणाला भेटतोय त्यांनाच काय आरक्षण घेऊन आले तर गळ्यात उडी आणतो मी त्यांची, भेटायचंच काय, असा चिपकून बसतो की सुटतच नाही.
नाही, स्पेसिफिक अजित पवार यांचं नाव घेतो. नाही नाही गेल्या आठवडाभरापासून तुम्ही आणि त्यांच्या वक्तव्यात जरा असा विसंवाद दिसतो, म्हणजे जरा काहीतरी एकमेकांकडे खार खाऊन बघितलं असं का वाटतंय?
कार काय ते कुठं महाबांध फोडा का मी त्यांचा वावर कब्जा केलाय कोणच्या वावरावर त्यांच्या. ते मला मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलवलं, मग ते मराठ्याच नाही कोणाचं असतं, आपण सोडितच नाही त्याला, कारण मला जातीपेक्षा मोठं कोण नाही, मी कोणाला गिनीत बी नाही. त्यांना काय म्हणत गरज होती कारवाई करू. आता कारवाई जर झाली ना, आम्ही म्हणणार यांच्याच मुळे झाली, हा यांनीच काडी लावून दिली दिसते पोलिसाला.